नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हा सर्वांना एक छानसं असं सोल्युशन सांगणार आहे की जो प्रॉब्लेम आपल्या घरामध्ये आपल्यासारख्याच म्हणजेच माझ्यासारख्या व तुमच्यासारख्या सर्व गृहिणींना पडलेला असतो. तो प्रॉब्लेम म्हणजे बऱ्याचदा नॉनव्हेज किंवा असे काही पदार्थ असतात जे आपण तव्यावर जर केले तर त्याचा वास लवकर जात नाही. कितीही घासा, चार पाच वेळा घासल्यानंतर आणि खूप सारे कष्ट घेतल्यानंतर त्याचा वास जातो. त्यामध्ये खूप ह्या प्रक्रियेमध्ये खूप टाईम लागतो आणि आपल्याला मेहनतही खूप करावी लागते, कष्टही खूप करावे लागतात आणि तव्याचा वास तर काय लवकर जात नाही. असा नॉनव्हेजचा किंवा चिवट पदार्थांचा वास जर तुम्हाला भांड्यांमधनं काढायचा असेल तर एक साधी सोपी ट्रिक आहे, ती आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि हो, तुमच्या कमेंटही मला नक्की सांगा. तर वेळ न घालवता आपण आता आपल्या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. आपल्या सर्वांच्याच घरामध्ये तवा असतो. तव्यावरती वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या होतात, वेगवेगळ्या प्रकारच्या सुक्या भाज्या करतो, चपात्या करतो, कधी कधी चिकन फ्राय, फिश फ्राय ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी आपण तव्यावरती करतो. मग काय होतं, कधी कधी ह्या चिकनचा किंवा जास्त करून माशांचा वास हा आपल्या तव्यामधनं जात नाही. खूप वेळा घासावं लागतं, त्यानंतर ना हातालाही खूप वेळा प्रेस करावं लागतं, त्यानंतर हा वास जातो. तर त्यावरती एक सोल्युशन आहे. आपला हा तवा आहे तो घासण्याआधी एकदा गॅसवरती ठेवायचा आहे. गॅसची फ्लेम ही हाय ठेवायची आहे. एकदम कडक तवा कडक कडकडीत असा तापून द्यायचा आहे. ज्या प्रकारे ह्या तव्यातनं वाफा निघत आहे त्या प्रकारे तुम्हालाही तवा एकदम हाय फ्लेमवरती तापून घ्यायचा आहे. तापवल्यानंतर तुम्ही बघत असं असाल, मी शा त्याच्यावरती चाकू फिरवला तर थोडे थोडे असे त्यातले कण निघत गेले. त्यानंतर त्यावरती आपल्याला एक शॅम्पू टाकायचा आहे. तुमच्या घरात कोणता शॅम्पू अवेलेबल असेल तो तुम्ही टाकू शकता. शॅम्पू टाकल्यानंतर ना हे अशा प्रकारे थोडासा धूर तयार होईल. मग त्यात तुम्हाला थोडंसं पाणी ॲड करायचं आहे आणि ह्या पाण्यामध्ये आपला खायचा घरचा सोडा टाकायचा आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता असे बबल्स यायला सुरुवात होईल. नंतर ना थोडा अजून सोडा टाकायचा आहे आणि हे पाणी सर्व तव्याला लावून घ्यायचे आहे आणि गॅस बंद करून घ्यायचा आहे. तर सर्व तव्याला पाणी लावल्यानंतर तवा अलगदपणे साईडला घ्यायचा आहे आणि तुम्ही रेग्युलर जी कोणती घासणी वापरता त्यांनी अलगद हाताने तुम्हाला हे घासून घ्यायचं आहे. नक्की कर यूज करताना केअरफुली करा, कारण की तवा गरम असेल तर थोडासा तो नॉर्मल होऊ द्या, त्यानंतरच घासायला घ्या. घासायला घेताना नेहमी जसा रगडून रगडून घासला जातो तसा न घासता सॉफ्ट हाताने जरी घासला तरी यावरती असणारी सर्व घाण निघून जाते. आणि तुम्ही बघू शकता तवा हा तवा एकदम त्यातला जो तेलकटपणा असतो तो निघून जातो आणि सफेद सफेद निघायलाही सुरुवात होते. ही जर ट्रिक तुम्ही दोनदा तीनदा जर केली तर तवा तुमचा एकदम नव्यासारखा होऊन जातो. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. बाय.